Good morning. आज आहे 19 डिसेंबर. तर काल आम्ही कोल्हापुरातून बाहेर पडलो होतो. रात्री आम्ही पोचलो हैदराबादमध्ये. एक नाईट तिथे थांबलो हॉटेलवर आणि आता सकाळचे 10:30 वाजतात. तर परत आम्ही प्रवासाला लागलेलो आहे, कारण आम्हाला जायचं आहे छत्तीसगडला. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आम्ही काल पूर्ण प्रवास केला आणि रात्री हैदराबादमध्ये पोचलो आहे. तर सकाळी 10:30 वाजता आम्ही हैदराबादवरून निघलो आणि छत्तीसगडमध्ये पोचायला जवळजवळ म्हणजे हैदराबादपासून 12 तास लागतात, म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथे. तर आत्ता वाजतात 3:30 आणि आम्ही जेवायला थांबलो इथे रेस्टॉरंटमध्ये.
मला हे पाहिजे. घरी घरी बनवूया, गुलाबजामुन आहेत. पप्पांना बोलू एकदा.
हैदराबादवरून आम्ही वेळाने निघलो, कारण खूप कंटाळा आला होता प्रवासामध्ये. त्यामुळे म्हणजे चांगली रेस्ट वगैरे घेतली आणि 10:30 10:45 वाजले होते. त्यामुळे आता पोचायला पण आम्हाला खूप वेळ होणार आहे. आणि इथे आम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये थांबलो होतो तिथे म्हणजे जेवण यायला पण आमचं खूप वेळ झाला आणि मग जेवून वगैरे आवरेपर्यंत 4:30 वाजले. आणि आता आम्ही जिथे राहतो छत्तीसगडमध्ये तिथे पोचायला आम्हाला 12:30 किंवा 1:30 वाजतील रात्रीचे. तर आता जेवून वगैरे आम्ही निघलेलो आहे आणि मी मध्ये काही शूट नाही केलं. तर आता इथे आम्ही छत्तीसगडच्या बाँड्रीवर पोचलेलो आहे आणि आता रात्रीचे 8:30 वाजलेत आणि पूर्ण हा जंगलातला रस्ता आहे. म्हणजे फारसं मी काही शूट केलं नाही, कारण मी बाळाला घेऊन बसले होते मांडीवर. पूर्ण जंगलामध्ये प्रवास होता आणि कधी एकदा असं घरी पोचेन असं झालं होतं. तर फायनली आम्ही पोचलो आहे घरी आणि रात्रीचे आता वाजतात 12:30. खूपच वेळ झाला आम्हाला आणि बाळ चांगलं खेळतं आहे. घरी आल्यानंतर जेवण आम्ही पार्सलच घेतलं होतं आणि पप्पांना गोळी खायची आहे शुगरची, तर आम्ही आता जेवून घेणार आहे. बाळ छानपैकी खेळायला लागली आहे. प्रवासामध्ये खूप कंटाळा आला होता आणि सगळेच आम्ही खूप दमलो होतो, तर आम्ही जेवलो आणि जेवून झोपलो. नमस्कार मंडळी, Kolhapuri YouTuber Pallaviमध्ये मी पल्लवी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आम्ही कोल्हापुरातून आलो छत्तीसगडला. 2 दिवस प्रवासामध्ये गेले. काल सुट्टी होती सुधीरला, का आम्हाला दुसरी क्वार्टर मिळाली आहे, तर आम्ही तिकडे शिफ्ट झालो आहे. म्हणजे सुधीर शिफ्ट झालेत आणि सामान सगळं तसंच होतं. अजून घर सेट नाही केलेलं. आमची जी क्वार्टर आहे ती आम्ही अजून सेट नाही केलेली. तर कालपासून आमची साफसफाई चालली आहे आणि आज पण साफसफाई चालली आहे. काल काही मी शूट नाही केलं व्हिडिओ, कारण काल अजिबातच टाईम नव्हता. स्वप्नांशला आता स्कूलला पाठवलं, तो स्कूलला गेला आहे आणि 2 वाजता तो येईल. तोपर्यंत म्हटलं की आपण सगळी साफसफाई करून घेऊया. तो नाही आहे तोपर्यंत बाळ छानपैकी खेळाले, मम्मी पप्पा आहेत. आणि आता ह्या बेडरूममधली साफसफाई चालली आहे. म्हणजे सगळं सामान आणलं होतं तिकडच्या क्वार्टरमधून, ते सगळं सामान ह्याच रूममध्ये म्हणजे ठेवलं होतं आणि बाकीचं सगळं सामान जे शिल्लक राहते ते आम्ही लिव्हिंग रूममध्ये ठेवलं होतं. तर ही आहे बेडरूम आणि सुधीर झाडू मारतात.
ते कापड टाकूनच द्यायला पाहिजे, ते घाण झाले का पाणी सांडलेलं ना, तर त्या कापडाने पुसलंय. आणि हा इकडे बेड आहे जो की आम्हाला जोडायचा आहे. हां, कार्पेंटरला सांगितलंय काल, तर तो 6 वाजता येऊन बेड जोडेल. त्याच्या अगोदर म्हटलं की खोली पूर्ण स्वच्छ करावी. ॲक्च्युली मला ही रूम सगळी म्हणजे पाणी मारून धुवून काढायची होती, बट आता काय ते बाळामधून पॉसिबल नाही आणि मम्मी पप्पा पण आहेत. मग मी परतच्या वेळेस कधी तर म्हणजे धुवून काढेन, 1-2 महिन्यानंतर मी धुवून काढेन. तोपर्यंत म्हणजे थोडंफार मी वरच्यावर क्लिनिंग करते, म्हणजे जास्त, कारण बाळासोबत तर ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप कठीण होतं आहे. तर आता झाडू मारतात सुधीर आणि ते झाडू मारून पोछा वगैरे मारून खिडक्या वगैरे सगळं साफ करून इकडे संध्याकाळी आम्ही बेड लावून घेणार आहे. आणि सामान दाखवते मी तुम्हाला, इथे जे काही काही सामान होतं ते मी कुठे कुठे ठेवले या रूममध्ये. कालच ॲक्च्युली मी व्हिडिओ बनवायला पाहिजे होतं, पण काल टाईमच मिळाला नाही. तर मी दाखवते की मी इथलं सगळं सामान म्हणजे कुठं कुठं अरेंज केलं आहे. तर हा म्हणजे बेडरूमचा दरवाजा आहे आणि हा दरवाजा मला वाटते जवळजवळ 1 वर्ष बंदच होता, कारण ह्याच्यामध्ये सगळं सामान होतं. सुधीरने फक्त जेवढं सामान त्यांना गरजेचं आहे तेवढंच काढलं होतं. आणि ह्या दरवाजापासून म्हणजे ह्या पूर्ण रूममध्ये सगळं सामानच सामान होतं. काल सुधीरनं आणि मी दिवसभर आम्ही दोघांनी तेच काम केलेलं आहे. आणि इकडे सगळं सगळं सामान होतं. आणि ह्या अलमारीमध्ये ना मी सगळं सामान व्यवस्थित ठेवले, तात्पुरतं ठेवलं आहे मी, कारण कुठून साफसफाई करावी आणि काय करावं काही सुचत नव्हतं काल. हे कपाट म्हणजे रिकामच होतं आणि हे जे काही सामान आता हे व्यवस्थित ठेवलेलं असं दिसतंय ना, ते काल असं नव्हतं. सुधीरने गडबडीमध्ये ना म्हणजे पूर्ण असं रूममध्ये म्हणजे इकडे सामान म्हणजे कुठेही काही वस्तू होता त्या सगळं मी आता अरेंज करून ठेवलेलं आहे. आणि हळूहळू म्हणजे मी पूर्ण घर सेट करीन, म्हणजे हे सगळं सामान काढणार आहे मी आणि जसं जसं वेळ मिळेल मला तसं तसं घर डेकोरेट करणार आहे. तर मी कपाटामध्ये असं सामान लावून घेतलेलं. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे, माझे सासरे एक्सपायर झाले आणि तेव्हाच आम्हाला म्हणजे त्याच्या अगोदर आम्हाला नवीन क्वार्टर मिळाली आणि ही नवीन क्वार्टर मिळाल्यानंतर इकडे लगेच शिफ्ट व्हायचं होतं आणि सगळं व्यवस्थित. आणि मी कोल्हापुरात होते, त्यामुळे सुधीरला एकट्याला म्हणजे पूर्ण शिफ्टिंग करणं खूप लोड झालं आणि एका दिवसात तरी पण त्यांनी ते शिफ्टिंग केलं. त्यामुळं ते जे म्हणजे कामगार असतात तर ते काय करतात म्हणजे कसंही घेत म्हणजे सामान रूममध्ये ठेवताना ते कसं पण ठेवतात सामान, म्हणजे आपल्यासारखं सिस्टमॅटिक असं ठेवत नाहीत. आणि ऑफिसमधून हे सगळं घर सेट करणं सुधीरला काही शक्य झालं नाही, कारण मी पूर्ण प्रेग्नन्सी कोल्हापूरमध्येच होते आणि आत्ता मी आली आहे छत्तीसगडला. तर हळूहळू मी छानपैकी ही रूम पण डेकोरेट करेन. आणि इकडे बाल्कनी आहे आणि तात्पुरतं मी सामान इकडे ठेवलं आहे सगळं.
काय मग तुम्ही
डबल वेळा फिरवता ना, किती वेळा फिरवता? इथून ते चार वेळा फिरवतो.
तर पूर्ण रिकामी केली आहे आम्ही ही बेडरूम आणि झाडू मारून झाला आहे आणि आता पोछा मारायचं काम चाललेलं आहे. आणि स्वप्नाशला पण आणायला जायचं आहे आता 2 वाजता त्याची स्कूल, 2 वाजता.
असं पण हे करता येते.
2 वाजता त्याची स्कूल सुटणार आहे. त्याच्या स्कूलमध्ये स्पोर्ट डे होता. हॅप्पी होता ना जाताना. आणि आज त्याच्या शाळेचा पहिला दिवस होता, कारण 6 महिने मी कोल्हापुरात होते, त्यामुळे 6 महिने त्याने तिथेच केले कंप्लीट.
मस्त.
म्हणजे फर्स्ट आणि सेकंड टर्म त्याची तिथंच कंप्लीट झाली कोल्हापूरच्या स्कूलमध्ये. आणि आज त्याच्या शाळेचा पहिला दिवस आहे छत्तीसगडमध्ये. आणि आता पोछा वगैरे मारून झाला की सुधीर त्याला आणायला जातील. गरमागरम जेवण तयार आहे. भात, उसळ, मिक्स भाजी.
मिक्स भाजी,
मम्मीने छान जेवण बनवलेलं आहे.
डाळीची आमटी, वरण, अंडी.
खायला बरं.
इथं वरण आहे, भरले सगळं. जागा नाही ठेवायला इथं.
पसाराच आहे.
वरण घेतले नाही, वरणाला घेतलं.
ए स्वप्नांश, खायचंय की नाही पटापटा? काय व्हायला लागलंय? पळायला काय व्हायला लागलंय जेवायचं सोडून? जेव जा, जा पटकन जेव जा. स्वप्नांशाला स्कूलने आणि आता तो जेवतोय. काय काय जेवतोय सांग. सुधीर त्याला चारत आहेत. काय खाताय तो? चपाती भाजी.
हम्म.
हां,
चपाती भाजी वरण.
सुंदर तांदूळ.
घे की.
रूमची सगळ्या साफसफाई झाल्यानंतर आम्ही इकडे कार्पेंटरला बोलवलं आहे आणि ते बेड जोडून देतात. आणि बेड जोडून झाल्यानंतर मार्केटमध्ये जायचं आहे, कारण उद्या स्वप्नांशची स्कूल आहे, तर त्यासाठी युनिफॉर्म घ्यायचा आहे आणि माझ्याकडे चप्पल नाही आहे, तर मला म्हणजे डेली यूजसाठी चप्पल पण घ्यायचं आहे. तर आम्ही आलो आहे आता मार्केटमध्ये आणि मी इकडे चप्पल बघते की कोणतं घेऊ कोणतं नको. आणि मला फ्लॅट चप्पल पाहिजे, जास्त हील आणि जास्त म्हणजे फॅन्सी सँडल नको आहे, सँडल किंवा म्हणजे चप्पल. तर इकडे मी हे 3 बघितले तिथे आणि कोणतं चांगलं वाटलं ते बघते. चांगलं वाटत नाहीये एकदम पायाला.
हम्म. ब्लॅक.
ते चांगलं.
बघ आता, आता बघ, मगाशी नाही म्हटलं ना तुम्ही,
हे छान वाटतं, मरून कलर चांगलं वाटतं. नाही, मला तसं वाटलं ते पायाला घातलं चांगलं दिसतं.
है ना? ह्याच्याशी कम्पेअर केलं तर हे छान वाटतंय. असू दे.
ते
आवडली स्वप्नांश बॅग?
ही तिकडची मला आवडली की.
आवडले.
आवडली?
घालून बघतो ह्याला. हे घालून बघू,
काय?
हे घालून बघू का?
बघ. सोनी कुठे गेली होती मम्मा बाळाला ठेवून घरात? दादासाठी युनिफॉर्म आणायला, दादासाठी शूज आणायला. दादा उद्या स्कूलला जाणार आहे. म्हणून मम्मा तुला आईजवळ ठेवून गेली होती. तू झोपली नाही? झोप नाही आली? झोपली नाहीस तू? नाही झोपली? दाद्या कुठे आहे? दाद्या कुठे आहे? दाद्या आहा आहा. झोपायचे नाही? खेळायचं? खेळायचे बाळाला? बाळाला खेळायचे आहे, खेळा. तर आम्ही आताच मार्केटमधून जाऊन आलो. स्वप्नांसाठी युनिफॉर्म घेतला आणि स्कूल बॅग पण बघितली, पण ती काय आवडली नाही. स्वप्नांसाठी त्याच्या म्हणजे स्पोर्ट डे आहे त्यासाठी ड्रेस घेतला आणि शूज पण घेतले. आणि स्कूल बॅग काय त्याची आहे त्यामुळे काही घेतली नाही. म्हणजे तिथे बघितलं, चांगला वाटलं तर मी घेणार होते, पण मला काय तिथे स्कूल बॅग त्याची आवडलीच नाही. आणि माझ्यासाठी चप्पल पण घेतलं. आणि आताच आम्ही घरी पोचलो. आणि काय झालं, जिथे आम्ही चप्पल घेत होतो ना तिथे चप्पल घेतलं, बिल वगैरे सगळं केलं. आणि स्वप्नांचे जी युनिफॉर्मची जी बॅग होती ना ती तिथेच माझी विसरली त्या शॉपमध्ये. <laughs> त्यामुळे सुधीर परत आता ती बॅग आणायला गेले आणि मम्मी जेवण बनवते आणि मी आत्ताच आली, त्यामुळं अशी म्हणजे बाहेर खूप थंडी आहे, त्यामुळं हात आणि पाय असे थंड थंड पडलेत. आणि बाळ छानपैकी खेळतंय, अजिबात त्रास देत नाही, एकदम शाणं शाणं बाळ आहे. तर आजचा हा व्लॉग मी आता इथेच एंड करणार आहे. आणि ही दुसरी बेडरूम आहे, ही बेडरूम पण सेट करायची आहे. आम्ही कोल्हापूरवरून आलो आणि हे एवढं सगळं सामान आणलं आहे. अजून 4 बॅगा होत्या, नाही अजून 2 पोती होती. ते एका पोत्यामध्ये तांदूळ होते, ते मम्मीने ठेवलेत किचनमध्ये काढून, आणि एका पोत्यामध्ये ज्वारीचं पीठ होतं, ते भरून ठेवले मम्मीने डब्यामध्ये.
आणि हे एवढं सगळं कपडे आहेत सगळे. आणि ह्या कपाटामध्ये पण कपडेच आहेत की जे मला सेट करायचे आहेत, पण ते सगळं हळूहळू करेन मी. आणि इकडं खाली धुवायचे कपडे ठेवलेत मी, कारण वॉशिंग मशीन अजून जोडलेलं नाही आहे. आणि इकडे खालीच आम्ही गादी टाकली आहे झोपायला तात्पुरती, बेड जोडेपर्यंत. तिकडे बॅगा आहेत. आणि हे ब्लँकेट घेतली आहे काल मी बाळासाठी, आणि अजून एक म्हणजे डबल ब्लँकेट घेतली आहे पप्पा मम्मींच्यासाठी.
छोटीशी बहीण भाऊ सोबत हॅपी हॅपी राहू, सोबत हॅपी हॅपी राहू. छोटीशी बहीण भाऊ सोबत हॅपी हॅपी राहू, छोटेसे बहीण भाऊ सोबत हॅपी हॅपी राहू, छोटेसे बहीण भाऊ सोबत हॅपी हॅपी राहू. बांधरूम दारू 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 पप्पा उठा, मी आहे इथं.
पडेल अंगावर.
ई मजली.
बघतो. अरे माझ्या मुंडी गेली. अरे माझ्या मुंडी गेली. अरे माझ्या मुंडी गेली.